नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक?
कच्चा मारना ना, कच्चा कच्चा.
तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. ड्रेस दाखवते गावीचा, मागचा पुढं आणि उलटा घातलाय. हा चालू आहे, छोड दे, ध्यान बंद पडलाय. हे का उलटा घातलाय हे बघू शकता तुम्ही. तर त्याचं घुमर का नाही तिने वडून वडून भूमीने डालते गंदी बात. तर आज गायू विषय वाईट वाटत होतं मला.
मम्मा ज्यादा ही मारना, ज्यादा ही
हा दोन छोटी शिवाय बांधत नाही, एकी बांधतो एकी.
नहीं, ज्यादा ही मारना इधर इधर मना मामा, इधर मना, ज्यादा इधर
हा नाही, गाय विषय बोलायचा आहे तुम्हाला. तर गाय चाललेली आहे. हा आपाचा विषय सुना दे थोडा. गाय चाललेली आहे कारण सगळ्या मावशीना मध्ये पिलो मेरा नारियल का उधर से क्लेचर लाई सारे
इधर
डबल या क्लेचर ला दे राजा थोडासा.
नहीं, ये वाला कच्चा है.
तर गाय चाललेली आहे कारण मावशांना सांगते, मावशांनी दुसरा काढलेला आहे.
डब्बा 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 कौन डब्बा?
हा वो अपने आटे का डिब्बा रोख. तर इंस्टाग्रामच्या आयडीला फॉलो करा, तिथं खूप कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ हसून हसून माझ्या पोटात दुखायला लागले. पिलू सोबत गाई सोबत कॉमेडी केलेल्या. तर थांब थांब. तर आयडीचं नाव आहे राजश्री जयश्री सिस्टर. आणि शेवटला पाहिजे बहुत अच्छा किया तू ड्रामे करती रहती. पिलू तू पिलू तू बता. पिलूची आमची कॉमेडी बघून इतकी हसली, माझ्या डोळ्यात पाणी येत होतं, इतकी हसत होती. तर गाय कुठं चालली तुम्हाला प्रश्न मी मधनच वळवलाय ना, हळूहळू करते ना की चा योगा ड्रामा असतो तिचा लय. ठीक है, मैं दीदी की चोटी बनाती हूँ, लय इकडे तिकडे पळते, दीदी की चोटी बना देती हूँ. तर बाबाला लय म्हणत होती नानीवर खवळलेलं बाबा. तर म्हणती गायू चालली गायू आता बाबाकडे जाणार आहे, फिरून येणार आहे.
नहीं जाऊंगी.
बघा गायू जा रही है.
बाबा बहुत मारेंगे, बाबा बहुत मारेंगे
हाँ किसको?
मुझे.
बाप रे, बाबा मारेंगे क्यों?
हाँ, घर में आने से सोते पापा को आने से मना करेंगे बाबा,
बाप रे, पप्पाला याला मना करते, पप्पा को आने को बाबा मना करेंगे. ऐका
छोटा पापा को.
छोटे पप्पा को. और थांब थांब भांग पाड थांबा ना. तिचं बघा ती काय बोलतोय देवासारखं, काय माहित जाणं तुला काय करतोय काय माहित.
चलो चलो मामा चलो.
थांबा थांब, दो चोटी नाही बना ना, अरे मैं जा रही हूँ.
नहीं
थांबा तिला गप करते थोडस. काय काय
बाबा मनाशी मना करते बाबा आते.
कोण मना कर दिया? देवासारखं काय पण बडबडतोय, काय करतो काय माहित.
मैं कुछ आ गई मामा, मैं कुछ आ गई.
आता मग आ खुद खुद आ गई,
नहीं, मैं स्कूल से आ गई.
स्कूल से आ गई.
हाँ,
अच्छा तो मामा के पास नहीं जा रही,
नहीं जा रही, मैं स्कूल से आ रही.
अब बाबा के पास नहीं जा रही है?
नहीं जा रही.
क्यों नहीं जा रही?
जा ना, ये टेबल क्या दिखा रही है? तर क्यों नहीं जा रही बाबा के पास? बाबा तिला विचार.
नहीं जानी को मैं जाती नहीं.
स्कूल में नहीं जाती, तिथं नाही पाठवत वाटतं स्कूलमध्ये.
पापा को पास नहीं जाती.
पापा के पास साथ में भी नहीं जा रही है?
नहीं, मैं नहीं जाती, पापा ड्यूटी गए.
पापा ड्यूटी गए हैं, हाँ हमारे हाँ.
और को मम्मा केला.
केला, अच्छा, बनाना बोलते उसको, अभी भूल गई. तो गायूला बघा खुशी म्हणते बाबा मारते.
हम से.
हा, बघितलं का?
गिर गए.
आणि नानीला म्हणजे खवळलेत, रागावली असेल आई म्हणून बाबा खवळत होते.
गिर गई.
फोनवर चालू होतं आमचा, म्हणून मी म्हटलं बळ ना बाबा ने नानी को मारा, गुस्सा किया. तर म्हणती रुको बाबा, मैं आ रही हूँ उधर, मैं मारूंगी, मैं डांटूंगी आपको. बाबा को डांटेगी तू?
हाँ.
हाँ.
हाँ, दादूंगी मैं.
इंजेक्शन लगा, गोली मारूंगी. कैसे गोली मारली? सकाळी मारली बाबाला गोळी. कशी मारली का गोळी?
ऐसे मारी.
इश्किया बाबा ने कैसे किया?
ऐसे.
आ किया नहीं क्या?
की करी.
हाँ, आ कर.
किया ना क्या?
हाँ बस, कैसे किया?
आ ऐसे किया ना. आ ऐसे किया, आ ऐसे किया.
आ ऐसे किया. फिर आ, बाबा ने आ किया तो तूने क्या किया?
तो गोल मार दिया.
ऐसे किया, गोली मार दिया.
तो चुम्मा दे दिया. ठीक हो गया बाबा, ठीक हो गया.
पहिले गोळी मारती, तुम्हाला पण गोळी मारली ना तर परत आ करायचं, ती लगेच हाँ अब ठीक हो गया, दवाई दे दिया. तो बाबा को दवाई दे दिया, चुमा दे के पा करके दवाई दे दिया.
हाँ, दवा बाबा के दवा दे दिया.
पहले किसने गोली मारा?
फिर मैंने.
तूने गोली मारा बाबा को.
हाँ. हाँ.
फिर बाबा ने क्या किया?
तो बाबा ने आ किया, चुम्मा दे दिया.
आ आ किया. हाँ हाँ, अगं चिटा होता का ग आई? चिटा हम्म. आ किया.
हाँ, क्या?
तर आज गाई चाललेली आहे, ठीक आहे, बाबांकडं.
चुम्मा से वजह से डब्बा दे दिया.
हा हा,
डब्बा दे दिया.
दवा दे दिया.
मेरा मैं पढ़ाई कर दिया अभी.
हाँ, पढ़ाई करती है.
सारे नॉर्मल रेडी हूँ.
नो सारे नोटबुक. ए सुन सुन, थांब. बाबाला गोळी मारली, गाई जा रही है बाबा के पास.
नहीं जाऊँ मैं.
कारण का आज मावशी आपल्या दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत बघा.
नहीं, मौसमी चैनल.
कारण मौसी के चॅनल पे, सोनू म्हणत नाही का मम्मी किस चॅनल पे डाला, मी म्हणते मौसी के, तर ती पण राजश्रीच्या चॅनलला मौसी का चॅनल पे डाल.
लीला बोली.
दादा को बोल मौसी के चैनल पे डाल जल्दी. बोल बोल बोल, दादा को बता.
चल मौसमी चैनल है.
हाँ हाँ, इधर से दादा, दादा बता. तिथं बघा, ऐका कसं म्हणते दादा.
मौसमी चैनल है.
मौसी के चैनल पे डाल दादा, मौसी के चैनल पे डाल दे. डाल दिया, जल्दी डाल बोल.
जल्दी चल.
तर ते आपल्या राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर का नाही गायूच्या मावशींचा मॅसेज आहे. क- आज खूप वाईट वाटलं. ताई, गायूला पुरे व्हिडिओ मध्ये का घेतलं नाही? गायू छबिना करून ठेवते आमचं, ऐकत नाही, पप्पाला सोडत नाही ड्युटीवर. मेरे पापा है, मैं जाऊंगा, मैं वहां गया हूँ पापा का. तू पापा का कौन है, बता दे अभी एक बार, बता के चली जा भाई.
वाग्या दादू लालिया.
बा, दादा लालिया. हा, तू?
वाग्या.
दीदी?
दीदी सोना.
दीदी सोना. उलट झालंय. वाघ्या पिलूचं नाव आहे, लालिया पप्पा दादूला म्हणतात, तर ती सोना केलंय पिलूचं नाव चेंज करून.
सोना.
और इसका नाम?
नहीं.
हाँ, तुम्हारा नाम कौन सा?
दीदी का नाम है वाग्या, दादू का नाम है लालिया.
वाघ्या. बघितलं का? इथं गली बोली.
मेरा नाम है सोना, आपका नाम है मम्मा.
हा, बघितलं बोली. ओ बाय माझी पप्पा, मम्मा.
पापा.
आमचे चार चार पाच अशी नाव, पुऱ्या पाच फॅमिलीची नावं घेते बघा. माझ्या आईला सोना है गयो. हम कितने लोग हैं? ये कौन है?
ये पप्पा.
ये?
नहीं, मम्मा.
ये?
गायू.
हाँ, ये दादा.
दादा.
हाँ, ये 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 दीदी.
दीदी.
हाँ, दीदी बोली. हम ये फाइव मेंबर बोलो. फाइव.
गायू.
हाँ, गायू. फाइव मेंबर बोलो. I am two years old.
Gayu.
My name is, आता इंग्लिश सगळं येत आहे, इंग्लिश बोलती.
गायू बोलते क्या? गायू बोलते क्या?
My name is Gayu.
खटबा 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 खटबा.
I am I am girl वगैरे शिकवायचं ऐका. तर चाललेलं आहे, लई नाटक बाज आहे. बाय कर, बाय कर.
मुझे जाना है, जाना बाला.
तर आज व्हिडिओ का नाही काही जाणार चाललंय तुमचा. तर चाललेला आहे गायू बरं का. गोळी मारली, गोळी बाबाला गोळी मारली. किसने गोली मारी?
बाबा को, नानी को.
रात को? रात को किसको मारा? संतू मामा को. किसको मारा था रात को द- गोली?
बाबा को, संजू मामा.
बाबा बाबा ने किस बाबा ने नानी को मारा ना? किसने मारा? बाबा ने किसको मारा?
नानी.
<laughs> तर मला सांगा, जावा जगबाई. तर मला सांगायचं आहे एक खिशाचा मी मी सांगते, कारण काय झालंय माहितीये का?
जाओ.
आज आपला व्हिडिओ टाकलेला का नाही दुसरा अं, राजश्री चॅनलवर, किती वेळ तरी बोलले ना आपल्या दुसऱ्या राजश्री जयश्री सिस्टर त्या चॅनलवर.
चलो.
ताईंचं म्हणणं होतं, ताई ए मुंह में नहीं डालते, नहीं डालते. मैं बताऊंगी, देख नानी मौसी को बताऊं. ये देखो, ऐसी गंदी बातें करती है, गंदी हरकतें करती है, देखो करती है.
मैं खाऊंगी.
आ ए लकड़ी लाओ, लकड़ी लाओ, ला तर जा, थांब, पकडो पकडो.
मैं खाऊंगी.
तर थांबा. तर काय करताय माहितीये का?
मैं खाऊंगी मम्मा.
मला बा माझं ओढणी घेऊन दिवसभर ही करत असतात. तर ताईने सांगितलं गायूला दाखव उठल्यावर, ताई अधून मधून दाखवते.
मी सांगते मम्मा, मी सांगते.
आणि गायूचा दुसरा तुम्ही लय काढलाय, गायू लय काय बोलती, तुम्ही हसून हसून पोट दुखल तुमचं. इतकं लाईव्ह घेतलं की थांबती का नाही काय माहिती, इतकं दिवसभर नवीन वळण क्लिअर. आपण एवढे मोठे आपण झालोय ना, आपल्याला पण ती गोष्ट येत नाही, तसली गोष्ट बोलत असते गायू. लय आश्चर्य, त्याचे पप्पा तरी विचित्र आश्चर्य होऊन जाते. आता दुपारी कधी जेव्हा येत नव्हतं तुम्हाला माहित आहे ना, आपले फुजे साहेब आता दुपारी घरी जेव्हा येते हिच्याबद्दल, गायूबद्दल, एवढं त्यांना जाऊच वाटत नाही. नुसतं पप्पा पप्पा सोन वा सोना म्हटलं की झालं, ती जेवत असू द्या, बाथरूम मध्ये असू द्या, उठून जाती. आता त्यांना पण करमत नाही, आल्याशिवाय प- दोन मिनिटातच जेवून पाच मिनिटं घेऊन बसते पण पळतेत लगेच. टाइम टू टाइम असतं ना, एक सेकंड पण लेट करायचं नाही. तर चला, दुसरा काढलाय, गायू चालली नाही, गायू आहे व्यवस्थित. तर गायचा व्हिडिओ कसा वाटला, हा शेवटला नक्कीच कमेंट करा. आजचा व्हिडिओ तर खूप इंटरेस्टिंग आहे, थोडं बो- अं, थोडं नाही खूप काहीच बोललेली आहे. तिची ती कशी बोलते देवासारखं, तुला काय कळतंय. आता एवढी मोठी आपण झालो, आपल्या डोक्यात पण येत नाही आपल्या. सोनू पिलू पण असले वाक्य बोलले नाहीत, असली वाक्य बोलती गायू खरंच. तर काळजी घ्या, असे छान छान व्हिडिओ येत राहतील गायूचे, आणि छान व्हिडिओ आहेत आपले, पण कुणाला असं पसंत येत नाही जादा अ, करून. कारण बघा जिथं घाणी घाण चाललेली आहे, जिथं घाणी घाण बोलते, घाणी घाण शिवीगाळ, घाणी घाण भांडणं, तिथं बघा व्ह्यूज, तिथं आपली माणसं आपली अं, आपली म्हणत नाही, जे जे आहेत त्यांना आवडते, तिथं आपली मत मानते, तिथं कमेंट करते, सर्व करते. पण माझ्या बहिणी मावशी मला कधीच कायमच्या सोडत नाही, कायमच्या माझ्यासोबत आहेत ते आहेत. ते त्यासाठी म्हणते आपले व्हिडिओ बघा तुम्ही. माझ्या कॉमेडीचे सुद्धा खूप व्हिडिओ आहेत, पण काय करू, कुणाला जास्त करून आवडत नसेल, माझ्यासारखी कॉमेडीचा व्हिडिओ पण बनवत नाहीत कोण, पण तरी पण असंच आहे. पण एवढं आहे त्यातच मी आनंद आहे. तुमचा आशीर्वाद प्रेम राहू द्या बस कायम. धन्यवाद, काळजी घ्या.